आमच्या कार्यकर्त्यांचा फार मोठा आग्रह आहे.
जनतेतून.
वास्तविक आता मी चौऱ्याऐंशी पासून सत्त्याण्णव पर्यंत ग्रामपंचायतचं राजकारण केलेलं आहे. ब्याण्णव टू सत्त्याण्णव मी सरपंच होतो. त्या कारकिर्दीत जी कामं झाली, मग तुमचं ऑफिसची इमारत असेल, मारुतदेवळ बाजारपेठेतले कॉम्प्लेक्स सेंटर असेल, जतमधलं इंगोलवाच्यातलं कॉम्प्लेक्स सेंटर असेल, हे तुमचं फिल्टर हाऊस असेल, बिरनाळची योजना योजना असेल, गवशीची योजना असेल, ती माझ्याच कारकिर्दीत पार पडलेली आहे. त्यानंतर मोठं असं भरीव काम कुठलंही झालेलं नाही. त्यामुळं आमच्या कार्यकर्त्यांचा हे हो काय हो तुम्ही आता उभं राहा. तीस वर्षे ग्रामपंचायत माझ्या ताब्यात होती. पहिली नगरपालिका ही बिनचिन्हाची आम्ही लढलो, पण मी ती जिंकलेली आहे. त्यामुळं जनता ही आमची आहे. या जत शहराचा कुटुंब प्रमुख आहे मी. जनतेनं मला मतं दिली तरी आनंद आहे, मतं नाही दिली तरी मी जनतेचाच आहे. आमच्या जनतेवरती कधी रोष नाही. माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला इथंपर्यंत आणून पोहोचवण्याचं काम या जत शहरातल्या आमच्या माता भगिनींनी मतदारांनी केलेलं आहे. त्यामुळे त्यांचे उपकार कधी मी विसरणार आहे. त्यांची इच्छा असेल तुम्ही उभा राहा तर निश्चितपणानं मी यालाही उभा राहणार नागराशाला. जतमध्ये आता जी विस्कळीत झालेला आहे ही परत एक वेळेला मी जत शहर रुळावरती यावं, सर्वसामान्य नागरिकांना इथं न्याय मिळावा. आज जी दहशत गुंडगिरी चाललेली आहे ती गुंडगिरी दहशत मोडून काढायसाठी माझी परत एकदा नगरात येऊन माझी उमेदवारी आणि निश्चितपणानं मी ते लढवणार. पुढे कोण उमेदवार आहे हे मला आज माहित नाही आहे. कुणी जरी उमेदवार उभा राहिला तर मी ही निवडणूक लढवणार आहे.